रोपवाटिकेत रोपांचे संगोपन करून त्यांना रोपवनात स्वतंत्रपणे वाढवण्यास तयार केले खरे, पण ही रोपटी रोपवनात पोचतील कशी? रोप वाहतुकीची योग्य पद्धत. सर्वप्रथम वाफ्यातून रोप हलवताना त्या रोपांना न धरता पिशवीस अलगद उचलले पाहिजे. कधीकधी या रोपट्यांची मुळं पिशवी फोडून जमिनीत रुजलेली आढळतील. जमिनीत रुजलेली मुळे दिसली तर त्यांना खेचून नव्हे तर कटरनी साफ काढले पाहिजे. पिशवीतील रोप घमेल्यामध्ये सरळ उभी राहतील अशी भरली पाहिजेत. पिशवीमधील रोपं घमेल्यामधून वाहनामध्ये अलगद उभी राहतील अशी ठेवली पाहिजेत. वाहनामधील ही रोपं अलगद एकाच थरात पद्धतशीरपणे रचली पाहिजेत, एकमेकांवर लादून नव्हे. पिशवी जर मोठी असेल तर तिला एक एक करून असे उचलावे. सहसा कामगार मोठी रोपं बघून रोपांच्या देठांना पकडून उचलतात. हे असे न करता सरळ पिशवीस पकडावे. मोठ्या पिशवींना देखील एक सलग वाहनामध्ये ठेवावे. मोठ्या पिशवीतल्या रोपांना तितकेच जपले पाहिजे, कारण ते जरी मोठे दिसत असले तरी ते अजूनही नाजूक आहे. रोपांची काळजीपूर्वक वाहतूक आवश्यक आहे. वाहन काळजीपूर्वक व सावकाश गतीने चालवले पाहिजे. मुळांना कमीत कमी शॉक किंवा धक्का लागेल याची काळजी घेतली पाहिजे. खड्डे बघून ते टाळून आणि न टाळता आल्यास वाहन अतिशय हळूवारपणे नेले पाहिजे. रोपवण क्षेत्रात पोचल्यावर पिशवीतली रोपे वाहनामधून घमेल्यात सरळ उभी राहतील अशी काढली पाहिजेत. पिशव्यांना घमेल्यामधून शिरोझ्याने खड्ड्यांजवळ नेले पाहिजे. प्रत्येक खड्ड्यासमोर एक एक रोप घमेल्यातून न टाकता ते वाकून अलगदपणे सरळ उभे असे खड्ड्याजवळ ठेवले पाहिजे.
पुनरावर्तन. अयोग्य पद्धत. वाफ्यातून पिशवीतील रोप ओढून काढणे आणि रोपास धरून उचलणे. योग्य पद्धत. वाफ्यातून पिशवीतील रोपांना न धरता पिशवीला अलगद उचलणे. अयोग्य पद्धत. पिशवीतील रोपे घमेल्यामध्ये उलटसुलट भरणे. योग्य पद्धत. पिशवीतील रोपे घमेल्यामध्ये उभी सरळ राहतील अशी भरणे. अयोग्य पद्धत. पिशवीतील रोपे घमेल्यामधून वाहनामध्ये वाटेल तशी ठेवणे. योग्य पद्धत. पिशवीतील रोपे घमेल्यामधून वाहनामध्ये सरळ उभी राहतील अशी ठेवणे. अयोग्य पद्धत. पिशवीतील रोपे वाहनामध्ये एकावर एक अस्ताव्यस्त ठेवणे. योग्य पद्धत. पिशवीतली रोपे सरळ उभी राहतील अशी एकापुढे एक लावणे. अयोग्य पद्धत. वाहन वेगाने चालवणे. मुळांना धक्का बसेल अशा पद्धतीने रोपवन क्षेत्रात पोचवणे. योग्य पद्धत. वाहन हळूवार चालवणे. मुळांना धक्का लागू न देता योग्य पद्धतीने रोपं पोचवणे. अयोग्य पद्धत. योग्य पद्धत. अयोग्य पद्धत. वाहनामधून पिशवीतली रोपे उतरवताना घमेल्यामध्ये उलटसुलट भरणे. योग्य पद्धत. पिशवीतली रोपे वाहनामधून घमेल्यात सरळ उभी राहतील अशी अलगदपणे भरणे. अयोग्य पद्धत. रोपे घमेल्यामधून खड्ड्यावर न वाकता फेकणे. योग्य पद्धत. रोपांनी भरलेले घमेले दोन्ही हातात व्यवस्थित धरून एकेका खड्ड्याजवळ येऊन रोप सरळ उभे राहील अशा पद्धतीने वाकून खड्ड्याजवळ ठेवणे. अयोग्य पद्धत. पिशवीतील रोप पिशवी न फाडता लावणे. योग्य पद्धत. पिशवीतील रोप पिशवी व्यवस्थित फाडून मातीचा गोळा फुटू न देता रोपाची लागवड करणे.
अयोग्य पद्धत. रोप लागवड करताना पिशवीच्या आकाराचा विचार न करता कमी जास्त खोली वा जाडीचा खड्डा खोदणे. योग्य पद्धत. रोप लागवड करताना पिशवीच्या आकाराचा विचार करून योग्य खोली वा जाडीचा खड्डा खोदणे. अयोग्य पद्धत. पिशवीतील रोप लागवड केल्यानंतर पायाने तुडवणे. योग्य पद्धत. पिशवीतील रोप हळुवारपणे त्याच खड्ड्यातून खणलेल्या मातीने भरणे, जास्त जोरात न दाबता.